डॉक्टर सुनीता विल्यम्स गटासाठी. What are the types of hydrocarbons? हायड्रोकार्बनच्या types सांगायच्या आहे. पहिला पर्याय आहे saturated, unsaturated, carbon double bond, blank chain or ring chain. What are the types of hydrocarbons? उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या वाजवूया. डॉक्टर सुनीता विल्यम्स गटाचं देखील खूप खूप अभिनंदन. पुढील प्रश्न आहे डॉक्टर होमी भाभा गटासाठी. बघा, the position of the object is at the center of curvature, then the size of image. Object जर सेंटर ऑफ कर्वेचरला असेल तर त्याची इमेज कुठं भेटणार आहे? ऑप्शन मॅग्निफाईड भेटणार आहे, very large, same size of object किंवा पॉइंट इमेज. उत्तर अगदी बरोबर आहे. डॉक्टर होमी भाभा गटाचं, यांनी देखील दहा गुण प्राप्त केले आहेत. या पहिल्या प्रश्नांती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम गट यांनी खातं उघडलेलं नाही आहे. सी व्ही रामन गट दहा गुण, जय नाळेकर गट दहा गुण, रघुनाथ माशेलकर दहा, सुनीता विल्यम्स गट दहा आणि डॉक्टर होमी भाभा गट देखील दहा गुणावरती आहे. यानंतरची फेरी ठीक. तर दुसरा पहिल्या फेरी गुण सांगितले आहेत. दुसरी फेरी चालू होते, ही देखील दहा गुणांसाठी असेल. श्रोत्यांनी पण प्रश्न व्यवस्थित ऐका. यांना जर उत्तर नाही आलं तर तुमच्यामधून उत्तर घेण्यात.